जिल्हाभरात किती ठिकाणी अ, शिवसेनेचे उमेदवार उभा केलेले आहेत?
आम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये चौपन्न जागा आहेत, पण आम्ही एक पंचवीस ते सत्तावीस ठिकाणी उमेदवार उभे केलेत. कारण उमेदवार उभं करणं, आम्ही चौपन्न बी केले असते उमेदवार उभे, काय उपयोग नाही. कारण मालावाले उमेदवार लागले तर मालावाले उमेदवार नसल्यामुळं आम्ही उभे करू शकत नाही. आणि उमेदवाराला बी इच्छा पाहिजे की मला लढायचे म्हणून. उगाच बळजबरी कोणाला घे तिकीट आणि उभं राहा म्हणण्यानं काय अर्थ नाही. आता भाजपवाल्याजवळ काय झालं आहे की माल झाला आहे, ते माल बी द्यायले, तिकीट बी द्यायले, त्यामुळे लोक म्हणतात दे बाबा, निवडून येईल नाही तर न येईल, माल तर पचवा. आमच्याजवळ ते माल बी नाही, त्याच्यामुळं आमची अडचण आहे. म्हणून जे येते लढायला तयार आहे त्याला आम्ही लढविले. आणि आम्ही तुम्हाला सांगतो की जेवढे बी लढतो आम्ही त्याच्यामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे आम्ही जिंकू, कारण आमच्याजवळ तेवढे ताकदवारचे माणसं आहेत, समाजात काम मोठं आहे, गावागावात घराघरात त्यांचे संबंध आहेत, त्यामुळं आम्हाला त्याचा विश्वास आहे.
साहेब, ऐनवेळी गंगाखेड विधानसभेचे सर्व तिकीट भाजप आणि आमदार रत्नाकर गुट्टेला दिलेले आहे. या ठिकाणी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षे जे कार्यकर्ते होते निष्ठावंत, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. कसं?
आता बघा, तो भाजपचा अंतर्गत विषय आहे, तो माझा विषय नाही. पण तरी ज्या भारतीय जनता पार्टीसोबत आम्हीसुद्धा वयाची चाळीस वर्षे घातली, आमच्यासोबत त्या काळात जे कामं करीत होती ते लोक आज निष्ठेनं पक्षासोबत राहूनसुद्धा त्या लोकांना उमेदवारी देऊ शकत नाहीत. नव्याला ठीक आहे, परंतु जे रनिंग मेंबर आहेत त्यांचेसुद्धा उमेदवाऱ्या काटणं आणि पक्षाचे सगळे एबी फॉर्म सतरा जिल्हा परिषद सर्कलचे आणि चौतीस पंचायत समितीच्या गणाचे विद्यमान ह्या ठिकाणचे अपक्ष आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेबाच्या घरी नेऊन पालकमंत्र्यांना द्यावं, ह्याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट कोणती असू शकत नाही. तिकीट आमचं घे, तू उमेदवार कोणी बी दे, एवढी वा- केविलवाणी अवस्था भाजपची, एवढी लाचारी कशासाठी? अरे एखादा आला असता, पडला असता, पण माझा पक्षाचा माणूस इथं जिवंत राहिला असता, ही भूमिका भाजपनं स्वीकारली नाही. म्हणजे भाजप सरळ सरळ ह्या ठिकाणी गुट्टे साहेबासमोर नतमस्तक झाले असं म्हणायला हरकत नाही. राह पे अकेले ही चल पडे थे, लोग आते गए और कारवा बनता गया. कळालं का? आम्ही ज्यांच्यासोबत बसणार होतो तेच भाजपला बाहेरून सपोर्ट करायले, त्याच्यामुळे आम्ही कोणासंग जावं? मला हम अकेले लढेंगे.